आनंद शिष्यरत्न प्रवचन भास्कर आणि महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानचे प्रणेता परमपूज्य प्रशांत ऋषीजी महाराज साहेब आणि मधुकर वक्ता परमपूज्य विजय स्मिताजी महासतीजी यांचा दीक्षा दिन समारंभ उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न. दापोडी येथील जैन स्थानकात श्री वर्धमान जैन स्थानकवासी श्रावक संघ दापोडी आणि सहयोगी संघ कासारवाडी, पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, सांगवी, औंध, बोपोडी, खडकी या संघाच्या वतीने रविवार या सुट्टीच्या दिवशीचं औचित्य साधून दापोडी जैन धर्मस्थानकामध्ये परमपूज्य प्रशांत ऋषीजी महाराज यांचा पंचेचाळीसावा दीक्षा दिन आणि परमपूज्य विजय स्मिताजी महाराज यांच्या एकोणपन्नासावा दीक्षा दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी दापोडी संघाच्या महिला मंडळाने स्वागतगीत सादर केलं आणि सांगवी महिला मंडळाने दीक्षाचं स्तवन सादर करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर संघाचे अध्यक्ष श्री दिलीप भन्साळी यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची माहिती दिली आणि सर्व संघाच्या वतीने महाराज साहेब आणि महासतीजी यांना दीक्षा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महासतीजींना सर्व संघांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच चिंचवड येथून परमपूज्य श्री चंदन बालाजी महासतीजी यांच्याकडून आलेली आदर की चादर समर्पण करण्यात आली. दीक्षा दिनानिमित्त कासारवाडी संघाच्या वतीने सौ लता पगारिया, चिंचवड संघाच्या वतीने पी एम जैन, सांगवी संघाच्या वतीने अशोक पगारिया, औंध संघाच्या वतीने रवींद्र बलाई, भोसरी संघाच्या वतीने सागर सांखला, महावीर प्रतिष्ठानच्या वतीने जवाहरलाल बोथरा, दापोडी महिला मंडळाच्या वतीने पुष्पाताई कर्नावट, ललिता लुंकड, तसेच अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच सोशल मीडिया फाउंडेशनचे राष्ट्रीय संस्थापक किशोर भंडारी, योगेश भंडारी आणि विविध संस्था, श्री संघ आणि बहुमंडळ महिला मंडळ यांच्या वतीनेही शुभेच्छा देण्यात आल्या. परमपूज्य प्रशांत ऋषी महाराज साहेब यांनीही प्रवचनाच्या माध्यमातून सर्व भाविकांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी महाराज साहेबचे संसारी बंधू प्रदीप बागमार आणि श्रेयस बागमार यांनी दोन्ही महाराज साहेबच्या जीवनावर अतिशय सुंदर गीत सादर केलं. महासतीजी विजय स्मिताजी महाराज साहेब यांनी परमपूज्य प्रशांत ऋषी महाराज साहेब यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. परमपूज्य करुणाश्री महाराज साहेब महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनीही दीक्षा दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. शेवटी महाराजांच्या मंगलपाठाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी दिलीप भन्साळी, सतीश लुंकड, सुनील कोठारी, पारस लुंकड, लीलाचंद लुनावत, सुवर्णा चौडिया, नीता बाफना, भावना भन्साली, रीना बाफना यांनी परिश्रम घेतले. स्वाती लुंकड यांनी सूत्रसंचालन केले. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, चिंचवड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.